नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो आज व्हिडिओमध्ये विषय घेतलेला आहे ते म्हणजे शेवटच्या टप्प्यातलं पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, पाणी कसं दिलं पाहिजे आणि पाणी कधी बंद केलं पाहिजे, हा जो महत्त्वाचा विषय आहे, या संदर्भामध्ये आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आपण जो प्लॉट पाहत आहात, ते जे प्लॉट आहे तो आपल्या शेतकऱ्याचा आपण पहिले परिचय घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा सर.
शिवदास कोंडीबा दासे, राहणार कामठा बुद्रुक.
आपला मोबाईल नंबर सांगा.
9423140130.
आपल्याला या संपूर्ण जे प्लॉटची ट्रीटमेंट भेटली आहे ते कुठून भेटलेली आहे?
सुखकर्ता सेवा कृषी सेवा केंद्र कामठा.
कामट्याच्या शाखून पूर्ण सेवा भेटलेली आहे ना?
हो.
याचा जर आपल्या लागवडीचा जो दिनांक आहे ते किती आहे?
24 मे.
24 मेची.
हो.
आज दिनांक किती आहे? 8 जानेवारी 2025. जवळपास माझ्या मते 7.5 महिने या प्लॉटला आता पूर्ण झालेले आहेत.
हो.
शेतकरी बंधूंनो, आपण याला एक बॉन्ड नावाचं एक प्रोडक्ट सुद्धा सोडलंय. बॉन्ड सोडून किती झालं? सुपर बॉन्ड नावाचं प्रोडक्ट कॉन्कर कंपनीचं सुपर बॉन्ड अल्ट्रा.
15-16 दिवस झाले.
15 दिवस पूर्ण झाले.
हो, हो. हो.
शेतकरी बंधूंनो, आपण जो हा प्लॉट जो मेंटेन केला आहे, याची पूर्ण जे सर्व्हिस आपल्या दिली आहे ते कामट्याची आमची शाखा आहे सुखकर्ता कृषी विकास केंद्र, कामठा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. बालाजी मध्य सरांच्या अंतर्गत या प्लॉटची संपूर्ण देखभाल झाली. आपण या प्लॉटला वेळोवेळी भेटी देऊन याचं सगळं नियोजन केलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला आता पाण्याचं जे नियोजन आहे ते शेवटच्या टप्प्यात कसं करायचं हा जो मुख्य विषय आहे. शेतकरी बंधूंनो, पाणी आता जे आहे ते आपण ड्रिपनं पाणी खूप कमी केलं पाहिजे. आपल्याला हळदीला जर चांगला कलर आणायचा असेल किंवा आपल्याला हळदीला न्यूट्रिशन शोषण्यासाठी जे वापसेची गरज आहे. आता बरेच शेतकरी याकडे पाणी कमी झालेलं असते किंवा काही शेतकरी पाणी द्यायचा कंटाळा करतात किंवा त्यांच्याकडे व्यवस्थित व्यवस्था नसल्यामुळं ड्रिपचं पाणी वारंवार देण्याचा प्रयत्न करतात. शेतकरी बंधूंनो, आता शेवटच्या टप्प्यातलं जे पाण्याचं नियोजन आहे याच्यामध्ये आपल्याला ड्रिपनं पाणी अतिशय कमी द्यायचं आहे. म्हणजे दर 15 दिवसाला, 8 दिवसाला जशी तुमची जमीन असेल त्या पद्धतीने तुम्ही ड्रिपनं पाणी देण्याचा प्रयत्न करा आणि पाट पाण्यावर तुम्ही जास्त भर द्या. आता बऱ्याच शेतकऱ्याला आम्ही या भागामध्ये आल्यानं चर्चा केली की आमच्या इकडं जानेवारीचा 15 झाली किंवा मकर संक्रांत झाली की पाणी बंद करून टाकतात. असं नसतं शेतकरी बंधूंनो. प्रत्येक शेतकऱ्याची हळद अलग आहे, प्रत्येक शेतकऱ्याची जमीन अलग आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं नियोजन अलग आहे. हळद जिचं पाणी बंद करण्यासाठी एक विशेष टप्पा असतो, तो मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. आता ही जे तुम्हाला हळद दिसते शेतकरी बंधूंनो, वरून याचे पानं करपायलेले तुम्हाला दिसत असतील, पण पानं करपायल्याचा अर्थ की हळदीचं काही आयुष्य पूर्ण झालं नाही. याच्यातले जे न्यूट्रिशन आहेत या पानातले शेवटच्या टोक्याचे न्यूट्रिशन सर्व एक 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 न्यूट्रिशन थोडे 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 आपल्या हळदीच्या कंदाकडे जात आहेत. त्याच्यामुळे हे पानं करपत आहेत. हे पूर्ण पान करपून आपल्याला जो पेंदा आहे तो सुद्धा पिवळा पडणं गरजेचं आहे. आता हे बघू शकता शेतकरी बंधूंनो, आपला हा जो तुम्ही पेंदे दिसत आहेत, हे बघा इथून हे सगळे पेंदे, हे जे कांडी आहे याला आपण जे स्टंप म्हणतो, हे स्टंप अतिशय हिरव्यागार आहेत आणि एकदम टाईट पोझिशनमध्ये आहे. आपले सर्वात जास्त जर न्यूट्रिशन आता जर पिकामध्ये साठवलेली असतात, तर या स्टंपमध्ये साठवलेली असतात. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर एवढ्या लवकर हळदीचं जर पाणी बंद केलं तर हे न्यूट्रिशन लवकरात लवकर खाली जातील आणि हळद आपली काढण्यासाठी लवकर तयार होईल. म्हणजे आपल्याला जो खरा जो आपण इतके खर्च करून जो अन्नद्रव्याची स्टोरेज या स्टंपमध्ये केली आहे, हा पिकाला पूर्णतः खायला आपल्याला अडचण येतील. तर तुम्हाला मी सांगतो शेतकरी बंधूंनो, हा स्टंप तुमचा जोपर्यंत पूर्ण पिवळा पडणार नाही आणि हा स्टंप अशा पद्धतीनं जमिनीत असा वाकला जाणार नाही, पिवळा पडून असं जोपर्यंत नसते स्टंप तुमचे वाकून पडणार नाहीत, म्हणजे असं प्रमाण तुमच्या प्लॉटमध्ये 25 ते 30% जोपर्यंत स्टंपचं पिवळं पडून वाकणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला हळदीला पाणी देणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता हे बघू शकता तुम्ही खाली जमिनीचा ओलावा, असं पाट पाणी सुद्धा तुम्हाला देणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी पाट पाणी देत नाही. तुम्हाला जेवढं आता जास्त पाट पाणी देता येईल, इथं जास्त ओल करता येईल तेवढं करून घ्या, कारण इथं जे न्यूट्रिशन आहे ते पिकाला खाण्यासाठी खूप चांगली मदत होईल. आणि वरे बेडमध्ये जर व्यवस्थित जर तुमचा वापसा मेंटेन राहिला तर तिथले जे अन्नद्रव्य आहेत आपल्या जमिनीतले ते बी पिकाला घेण्यासाठी खूप मदत होईल. आता पीक जे आहे ते शेवटच्या टप्प्यामध्ये आहे शेतकरी बंधूंनो. आता पिकाची जे भूक आहे अतिशय खूप मंदावलेली असते. आता तुम्हाला जे जड घटक असतात असे पीक कुठल्या प्रकारचं शोषण करत नाही. त्याच्यामध्ये जर जास्त ओलावा जर असेल तर पीक न्यूट्रिशन कुठल्या प्रकारचं उचलत नाही. जमिनीमध्ये इथं सारखे वारंवार खतं देऊन न्यूट्रिशन देऊन इथं क्षाराचं प्रमाण जास्त वाढलेलं असते. आणि यावर्षी अति पाऊस झाल्यामुळं पिकाला हवी तशी मुळी जे पांढऱ्यामुळे आपल्याला अन्नद्रव्य शोषणासाठी लागतात हे अतिशय कमी प्रमाणामध्ये असल्यामुळं आपल्याला न्यूट्रिशनचं जे अपटेक आहे ते खूप स्लोली होते. आणि हळदीचा आता शेवटचा टप्पा आहे, पिकाचं वय झालं, पीक थकलेलं आहे. या अवस्थेमध्ये जे जड घटक असतात, आता बरेच शेतकरी पोटॅशियम सोनाईट 0050, 13-045, पोट्यासारखा घटक अतिशय याचे कण पोट्याचे याच्यातले खूप जाड असतात आणि ते पिकाला शोषण करण्यासाठी खूप कठीण काम चालते. त्याच्यामुळे आपल्याला एकदम ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचे तुम्हाला खतं वापरण्याच्यासाठी गरजेचं आहे. आता एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, पाणी देते वेळेस ड्रिपचं पाणी तुमच्या जमिनीच्या याच्यानुसार 8 दिवसाला 15 दिवसाला द्या. पाट पाण्यावर तुम्ही चांगला भर द्या आणि तुमचे हे स्टंप जे आहे ते पिवळे पडून पूर्ण प्लॉटमध्ये 25-30% पर्यंत जोपर्यंत तुमचे अशा बांड्या खाली पडणार नाहीत, याला बांडी पडणे असं म्हणतात, जोपर्यंत अशी बांडी तुमची खाली वाकणार नाही तोपर्यंत याला पाणी देणं गरजेचं आहे. तोपर्यंत तुम्ही जर पाणी नाही जर गेलं तर तुमच्या जे शेंगाला जे उपशेंगा आलेले आहेत किंवा तुमच्या शेंगाचे जे कोवळा भाग आहे शेंड्याचा, यातला वजन येणार नाही आणि तुमच्या उत्पन्नामध्ये घट होण्याशिवाय झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे तुम्हाला शेंगा तर दिसतील पण वाळून जे शिजून आपलं उत्पन्नातली घट आहे ही झाल्याशिवाय राहणार नाही. आता आपण बघूया शेतकरी बंधूंनो, आपण जे सुपर बॉन्ड अल्ट्रा जे प्रोडक्ट जे सांगितले ते आपण शेवटच्या टप्प्यात फुगवण्यासाठी वापरतो, तर आपण रिझल्ट बघू. आपण एक कंद काढून बघू रिझल्टमध्ये की सिच्युएशन कशी आहे कंदाची ते आता खालची. आपण प्रत्येक गोष्ट शेतकरी बंधूंच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्या संदर्भामध्ये आपण हे बघू आपल्याला सध्या काय आता रिस्पॉन्स आपले प्रोडक्ट देत आहेत.
शेतकरी बंधूंनो, आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला प्रॅक्टिकल शेती, अनुभवाच्या शेतीवर काम करण्यावर भर देत असतो. एक लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही तंत्रज्ञानाचा अभ्यास करणार ना, नवनवीन तंत्रज्ञानावर भर देणार ना, रेग्युलरच जोपर्यंत तंत्रज्ञान वापरणार, तुम्हाला असं हवं तसं उत्पादन घ्यायला किंवा नवीन तंत्रज्ञानानं जे उत्पादन येते याच्यामध्ये तुम्हाला खूप मोठा फरक दिसेल. बघा, आपण चांगल्या पद्धतीनं कंद खोदून काढण्याचा प्रयत्न करू. आता हळदीला जवळपास 7.5 महिने पूर्ण झालेले आहेत. असा जर तुम्ही निरोगी प्लॉटला आता जर सध्या भेटी दिल्या शेतकरी बंधूंनो आणि त्या प्लॉटचं जर तुम्ही पुढच्या वर्षीला जर बियाणं घेतलं तर आपल्याला खूप फायदा होईल. कारण या वर्षी जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या हळदीच्या प्लॉटला सडीचं खूप साम्राज्य थैमान घातले आणि पुढच्या वर्षी जर तुम्ही तेच जर बियाणं वापरलं तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होण्याची दाट शक्यता असते. आता हे बघा शेतकरी बंधूंनो, आपण एक कंद काढलेला आहे. आता मी जे तुम्हाला गोष्ट सांगत होतो, आता हे बघा याची शेंगाची जाडी वगैरे, याला सुपर बॉन्ड अल्ट्रा देऊन किती दिवस झाले सरजी?
15 दिवस झाले.
15 दिवस झाले ना? हे बघा, करा. आता आपण हे सगळ्या गोष्टी तुम्हाला रिअलमध्ये दाखवतो. शेतकऱ्याचा नंबर वगैरे आपण सगळं दिलेलं आहे. आता जे मी तुम्हाला गोष्ट सांगितलं, तुम्ही जर एवढ्या लवकर या हळदीचं पाणी जर तोडलं, हे बघा शेतकरी बंधूंनो, याच्यामधला जो कोवळा भाग आहे आणि इथून इतकी शेंगाला वजन येण्याचं शिल्लक राहिलेलं आहे. हे वजन तुम्ही जर लवकर पाणी जर बंद केलं किंवा याला हवे तशी न्यूट्रिशन जर नाही दिले, आता याला या प्लॉटला अनेक एक वेळेस आपल्याला सुपर बॉन्ड अल्ट्रा देणं गरजेचं आहे. कारण आपल्याला जेवढे न्यूट्रिशन आपण याला दिले तेवढे याला न्यूट्रिशन पुरलेलं नाही. याला याची पूर्ण भूक भागवण्यासाठी आपल्याला अनेक एक वेळेस सुपर बॉन्ड अल्ट्रा देणं गरजेचं आहे. हे बघा शेतकरी बंधूंनो, हे केलेल्या नियोजनाचा खूप फरक आहे. एक समान टोकापासून म्हणजे शेंड्यापासून बुडापर्यंत एक समान शेंगा राहणं, हे आलेल्या शेंगाला उपशेंगा तुम्ही बघू शकता किती एकदम दर्जेदार अशा पद्धतीने आले आहेत. आपण एक शेंग सुद्धा याची मोडून बघूया. हे बघा शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये कलर सुद्धा किती छानपैकी पद्धतीने उतरत आहे. आणि हे हळद पूर्ण काढणीला तयार होण्यासाठी आपल्याला मिनिमम शेतकरी बंधूंनो 15 फेब्रुवारी तरी उजळल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आणखी आपल्याला जवळपास सव्वा महिन्यापर्यंत आपल्याला याच्यावर नियोजन करणं गरजेचं आहे. आपण एक याला बाहेर घेऊन कंद धुवून बघू, म्हणजे आपल्या याचं कसं नियोजन आहे ते बघू. बाहेर घेऊया कंद.
मला उकराली माती.
शेतकरी बंधूंनो, आपला कंद धुवून झालेला आहे. आताची सध्याची जे परिस्थिती आहे ते आपण तुम्हाला दाखवण्यासाठी आता व्हिडिओ आपण शूट करतो. हे बघा शेतकरी बंधूंनो, आता आपण काढले काय शेंगा काढतो जर असे आपल्या काही मोडलेले आहेत. हे बघा, या शेंगाची जर तुम्ही जाडी जर बघितली आणि लांबी रुंदी जे वजन जर बघितलं, अतिशय सुटसुटीत दर्जेदार अशा एवढ्या बिकट वातावरण सुद्धा शेंगा आल्या. आता हे बघू शकता आपण एक कंदाची शेंग मोडून बघू कसं बघा, एकदम शेंगाची लांबी बघा शेतकरी बंधूंनो. आता हे बघा, आपण नेहमी प्रॅक्टिकल गोष्टी दाखवत असतो. हे बघा, याचे जे आलेले इंटरनोड, याची जे लांबी जर बघितली शेतकरी बंधूंनो, हे बघा किती एक जवळपास याची लांबी बघा, एक टिचूभर शेंग आपली लांब झाली आहे. याची जाडी बघा शेतकरी बंधूंनो कशी आली आणि याच्या आलेली वर इंटरनोड. याचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्याने घेतलेली वेळोवेळची मेहनत, वापरलेल्या दर्जेदार निविष्ट आणि सुखकर्ताने याच्यावर घेतलेली मेहनत, याच्या फलस्वरूप आपल्याला असं आपल्याला अशा एका शेंगाची बरोबरी करायला आपल्याला लहान लहान 4 ते 5 शेंगात जर बरोबरी करणं गरजेचं आहे. सोबतच याच्यामध्ये तुम्हाला शेतकरी बंधूंनो आपण दाखवतो की बघा याच्यामधली जे कुरकुमिंग किती दर्जेदार अशा पद्धतीनं कुरकुमिंग याच्यामध्ये उतरत आहे. हे बघा, आपल्या बऱ्याच शेंगा तर याच्यामध्ये कंद धुते वेळेस मोडलेला आहे. याला आपण जे सुपर बॉन्ड अल्ट्रा जे प्रोडक्ट वापरलेला किती दिवस झाले म्हणजे पूर्ण?
15 दिवस झाले.
15 दिवस झाले. या सुपर बॉन्डचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटतं? म्हणजे शेंगा फुगवण्याच्या आधी आपण देण्याच्या आणि आता कसं वाटतंय?
हो, एकदम छान आहे.
एकदम छान रिझल्ट म्हणजे तुम्हाला जबरदस्त वाटलं ना?
हो हो हो.
शेतकरी बंधूंनो, तुम्ही एक लक्षात घ्या, जोपर्यंत नवीन तंत्रज्ञानावर तुम्ही भर देणार ना, नवीन तंत्रज्ञान वापरणार ना, नवीन टेक्नॉलॉजी वापरत ना, तोपर्यंत तुम्हाला व्यवस्थित अशा दर्जेदार उत्पादन आपण कुठली गोष्ट प्रॅक्टिसेसमध्ये दाखवतो हे तुमचं फलस्वरूप. आज जवळपास एका कंदावर आपल्याला 1.5 किलो, 2 किलो, 2 किलो वजन जे येत आहे, याचं कारण म्हणजे शेतकऱ्याने घेतलेली मेहनत आणि वापरलेल्या दर्जेदार निविष्ठा. आता जशी आपल्याला हळद दिसत आहे, ज्या पण शेतकऱ्याचे अनेक स्टंप जे आहेत हिरवे आहेत, थोडेफार पानं करपलेले आहेत, त्यांनी पाणी तोडायचा प्रयत्न करू नका. आणि प्रत्येक शेतकऱ्याने जानेवारी महिन्यामध्ये एक वेळेस बॉन्डचा वापर करून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करून घ्या, कारण यावर्षी आपल्याला हळदीला चांगलं मार्केट मिळण्याची शक्यता आहे. आपल्याला जर थोडेफार जरी उत्पन्नात जर वाढ जर झाली तर आपल्याला भविष्यामध्ये चांगला मुनाफा उरण्यासाठी याची मदत होईल. धन्यवाद.